Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
ते वेगळ्या अर्थानं प्रचार करतायत. काल आत्ता माझ्या समोर सुद्धा दोन वक्त्यांनी सांगितलं की भास्कर शेठ गीतेंच्या विरोधात होते. मी कोणी विरोधात?
नाही,
मी ज्या पक्षाचा होतो त्या पक्षाचं मी काम करत होतो, मी तुमच्या विरोधात कुठं?
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
म्हणून पेरणी अशी होते की तुमच्या विरोधात मी आहे, जमलं तर हे बदला. ते bhaskar jadhav राष्ट्रवादीत होते म्हणून तटकरेंच्याकडे होते, बरोबर आहे का नाही रे भावानो? मी पक्षात राहून कधीही गद्दारी केलेली नाही की ज्याचा अनुभव मी चिपळूणमध्ये घेतलाय निष्ठावंतांचा. म्हणजे पैसे प्रभाकर शिंदेचे आणि मतं रमेश कदमांना, ही निष्ठा माझ्याकडे नाही.
नाही नाही, म्हणून पुढचं वाक्य तुम्ही ऐकलं नाही ना माझं. तुम्ही माझं पुढचं वाक्य ऐकलं नाही.
ते ऐकलं, सगळ्या भाषणात हेच आहे. मी तुमची भाषणं सगळी ऐकतोय, आबलोलीचं ऐकलं, वाळूचं ऐकलं, खेडचं ऐकलं.
आणि म्हणून मागची लोकसभेची निवडणूक जी या मतदारसंघातून मी लढलो, त्या निवडणुकीत गुहागर मतदारसंघात मी तटकरेंच्या विरुद्ध नाही लढलो. गुहागर विधानसभा मतदारसंघात मी भास्करराव जाधवांच्या विरुद्ध लढलो. कारण तटकरेंचं इथं काय आहे?
सॉरी गीते साहेब, पण मला असं वाटतं की तुम्ही हे थोडं बोलणं आता टाळलं पाहिजे. त्याचं कारण असं, तुमचे हे जे खाली चेले चपाटे आहेत ते वेगळ्या अर्थानं प्रचार करतायत. काल आत्ता माझ्या समोर सुद्धा दोन वक्त्यांनी सांगितलं की भास्कर शेठ गीतेंच्या विरोधात होते. मी कोणी विरोधात?
नाही,
मी ज्या पक्षाचा होतो त्या पक्षाचं मी काम करत होतो, मी तुमच्या विरोधात कुठं?
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून पेरणी अशी होते की तुमच्या विरोधात मी आहे, जमलं तर हे बदला. ते bhaskar jadhav राष्ट्रवादीत होते म्हणून तटकरेंच्याकडे होते, बरोबर आहे का नाही रे भावानो? मी पक्षात राहून कधीही गद्दारी केलेली नाही की ज्याचा अनुभव मी चिपळूणमध्ये घेतलाय निष्ठावंतांचा. म्हणजे पैसे प्रभाकर शिंदेचे आणि मतं रमेश कदमांना, ही निष्ठा माझ्याकडे नाही.
नाही नाही, म्हणून पुढचं वाक्य तुम्ही ऐकलं नाही ना माझं. तुम्ही माझं पुढचं वाक्य ऐकलं नाही.
ते ऐकलं, सगळ्या भाषणात हेच आहे. मी तुमची भाषणं सगळी ऐकतोय, आबलोलीचं ऐकलं, वाळूचं ऐकलं, खेडचं ऐकलं.
आणि म्हणून आता या वेळेला तटकरेंचं इथं काय नाही होता का काय सांगा ना मला, तटकरेंचं काय आहे का? कालही नव्हतं, कालही नव्हतं, आजही नाही, कालही नव्हतं, आजही नाही. लक्षात आलं? आणि आता जमेची बाजू अशी आहे की भास्करराव आणि anant geete आम्ही एक आहोत.